हे आता फुलं येतात, हे बघा, हे आता काटलाला फुलं येतात, हे बघा, ह्याच्यातून काटलं तयार होतात. हे फूल आहे, त्याच्या खाली ही काटलं धरतात. चला मंडळी बघा, हे पिकलेलं आहे आणि हे हिरवी हिरवी आहेत. हे पिकलेलं काय आपल्याला त्याची भाजी करता येणार नाही, पण हे बघा, ही हिरवी हिरवी बघा आणि आयफोनची क्लिअरिटी बघा काय आहे, एक नंबर.
एक्सपिरियन्स आणि thanks to Amol.
हा, तर चला मंडळी, आज नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो आपल्या कोकणवारी सोबत कोकणातून आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पावसाळा सुरू आहे, जून महिना संपत आलेला आहे आणि पावसाळा म्हटलं की पावसातून कशा रानभाज्या उगवतात आणि त्यामध्ये कोकणामध्ये अनेक अशा रानभाज्या आहेत. त्यामध्ये काकवी असेल, काटलं असतील, आपला टाकळा असेल, त्यानंतर भारगी असेल किंवा कुड्याच्या शेंगा असतील, अशा विविध प्रकारच्या अनेक भाज्या असतात. तर आत्ता मित्रांनो मी चालू आहे, संध्याकाळ झालेली आहे, मस्तपैकी चालू आहे सड्यावरती. तर इथे आमच्या मालगुंड बाजारपेठेतून जो वरती धावडेवाडीकडे जाणारा हा रोड आहे, तर इकडूनच आपण पुढे जाणार आहे आणि असंच फेरफटका मारत असताना आपल्याला बघूया काटलं भेटतात काय, कारण एका एका व्यक्तीला काही आपली माणसं आहेत त्यांना पाहिजेत काटलं. खास पुण्यावरून आलेली ही मंडळी आपल्या मालगुंडमध्ये वास्तव्यासाठी एक नोकरीच्या निमित्ताने इथं वास्तव्य करतायत, तर त्यांना काटलाची भाजी खायची आहे आणि ते एकदा मी त्यांना आणून दिली होती, पण आता त्यांना प्रत्यक्षात ती कशी असतात, कुठे उगवतात आणि कशा पद्धतीने ती काढावी लागतात हे सगळं बघायचं, त्यांना पण घेऊन चाललो आहे. तर चला मंडळी जाऊया सड्यावरती. सड्यावरची मजा रंगत तुम्हाला काय असेल ती दाखवतो आणि बघूया आपल्याला किती काटलं भेटत आहेत. व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडला तर लाईक शेअर कमेंट नक्की द्या. चला ते येत आहेत मंडळी, त्यांच्यासाठी थांबलो आहे, ते आले की आपण निघणार आहे. चला तर मंडळी, ते मंडळी सगळी आलेली आहेत, आता आपण त्यांच्यासोबत निघतोय. चला त्यांना सडा पण बघायचा आहे, सडा म्हणजे काय असतो, तर चला जाऊया. मंडळी ही आहे भारगीची भाजी, ही बघा फुलं मस्तपैकी भारगी. या आधीचा व्हिडिओ मी माझ्या मोबाईलमध्ये केला आहे, पण आपण सड्यावर कोणासाठी खास आलोय तर या दोन माणसांसाठी आपण आलेले आहेत.
हे आमची सबनीस फॅमिली आहे, आपल्या मालगुंड सी विस्टामध्ये सध्या वास्तव्यासाठी आहेत आणि त्यांना सडा म्हणजे काय हे बघायचं होतं आणि या सड्यावरच्या गमती जमती काय असतात हे त्यांना अनुभवायचं होतं आणि कोकणातल्या या पावसाळ्यातल्या रानभाज्या कशा असतात आणि कुठे मिळतात हे एकदा त्यांना बघायचं होतं, म्हणून त्यांना खास आम्ही घेऊन आलेलो आहे. तर त्यांना विचारूया कसा वाटला आमचा सडा.
खूप छान, मस्त एकदम.
हा तर
नवीन एक्सपिरियन्स आणि thanks to Amol.
चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ आपला शूट
आणि अमोल अँड को पुढे गेलेला आहे.
आणि पुढे.
आहे तो सगळा त्यांच्या मोबाईल मधून करतोय, iPhone मधून, कारण iPhone हातात घेण्याची सुवर्ण संधी आपल्याला त्यांनी दिलेली आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि आपल्याला भेटतात का बघूया काटलं. तर तशी आपल्याला इकडे भारगी पण सापडले आणि त्यानंतर आता आपला शोध आहे काटलं शोधण्याचा. तर आता जाऊया आपण, बघूया पुढे पुढे. तर मंडळी इथे फुल आहे आणि इथे आपल्याला करटोल गावलेला आहे, ज्याला आमच्याकडे काटलं बोलतात. आणि हे बघा इकडे पण दुसरं गावलंय, मस्त दोन गावले आपल्याला चांगली पैकी. काढ ना, असे दोन दोन चार चार जरी गावली तर भरपूर काय होऊ शकतं भाजी. कांदा वगैरे टाकून चकास. ऐका बा, वेल तोडू नकोस, वेल ठेव परत. चला तर चला पुढे जाऊया आता. आहे आहे काय नाही तर ठीक आहे. तर मंडळी बघा आपल्याला आता काटलं गावायला सुरुवात झालेली आहे. तर इथे दोन तीन आपल्याला गावलेत. तर चला पुढे पुढे आपण जाऊया आणि अंधार पडायच्या आत किती गावतात ते बघूया आपण. हे पिकलेलं आहे आणि हे हिरवी हिरवी आहेत. हे पिकलेलं काय आपल्याला त्याची भाजी करता येणार नाही, पण हे बघा ही हिरवी हिरवी बघा आणि आयफोनची क्लिअरिटी बघा काय आहे, एक नंबर.
अरे माझा iPhone चांगला आहे.
तर मंडळी आपला काटलाचा शोध सुरू आहे, पण ही बघा ही आहे आमच्या कुड्याची. कुड्याला आता शेंगा फुले येतात आहे, नंतर लागतील. आणि इकडे बघा ही घोमेटा, ही घोमेट्याला पण फुले येतात आहे. घोमेटा आता नागपंचमीला लागलेच, घोमेट लागतात आहे. आहे काय घोमेटा लागलाय का एक दोन? नाही, सगळं फुललेलं आहे. असं रानावनात फिरायची मजा पण वेगळीच आहे. आणि ह्याला फुलं आली, आपण वेलच आहे ह्याचा कशाचा. हे आता फुलं येतात, ही बघा, हे आता काटलाला फुले येतात. हे बघा ह्याच्यातून काटलं तयार होतात. हे फुल आहे, त्याच्या खाली ही काटलं धरतात. चला मंडळी बघूया आपण भेटत काय शोध.
मंडळी, सुंदर असा सडा फिरलोय, थोडीफार आपल्याला काटले गावले, त्यानंतर भारगीची भाजी होती ती पण आपण गोळा केलेली आहे आणि आता निघालोय घराकडे. तर दाखवतो तुम्हाला आपल्याला किती भाजी भेटले. थोडीफार आहे, जास्त नाही, पण त्यांना एक आनंद देता आला की सडा म्हणजे काय, सड्यावरची फिरण्याची मजा काय असते, भाजी कुठे भेटते, कशी असते, हे सगळं त्यांना अनुभवता आलंय. मंडळी, सबनीस फॅमिली सोबत आपण सड्यावरती आलोय आणि आपल्याला किती भाजी गावले बघूया. तर इथे बघा भारगी आहे आणि ही कुठे आहे?
ही काय हाय
काटलं. वा वा, एवढी आपल्याला काटलं गावले, थोडीफार आहेत आतमध्ये. तर आता ते भाजी वगैरे करून खातील. कसं वाटलं आमचा सडा आणि कसं वाटलंय?
एकदम बेस्ट. आणि त्याच्यावरची माणसं पण बेस्ट,
हा? <laughs>
एकदम बेस्ट.
असं कधी शहरात फिरला होतात का असं?
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा?
सडा म्हणजे काय माहिती पण नव्हतं.
अजून तर संध्याकाळ झाली म्हणून, नाही तर तुम्हाला इकडे सकाळी सकाळी आता मोर, ससे वगैरे प्राणी बघायला पण भेटले असते, आवाज पण ऐकायला भेटले असते. तर अशी सगळी मजा. आता ही पाखरं बघा कशी बसले एकदम शांत आणि तिकडे सुंदर अशी संध्याकाळ आणि एकदम भारी वाटतंय. iPhone मध्ये शूट करायला एकदम भारी. मंडळी, असा हा सड्यावरचा सगळा आपला फेरफटका मारून आता आम्ही घरी चाललो आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करा, आवडला तर लाईक करून शेअर देखील करा. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, कोकणातली मजा सारी. भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.